CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
निमतलाईतील युवा मंडळींनी ग्रामपंचायतीकडे आबादी जागेबाबत केली विनंती. गावातील शासकीय आबादी जागेच्या नियोजनाबाबत प्रचंड गैरव्यवस्था असून ही जागा स्थानिक गरजूंऐवजी बाहेरच्या लोकांना राजकीय हेतूने वाटली जात असल्याचा आरोप करत समस्त गावकरी युवा मंडळींनी ग्रामपंचायतीकडे लेखी निवेदन दिले. ग्रामपंचायत हद्दीतील शासकीय जमिनीचे योग्य नियोजन व वितरण झाले नसल्यामुळे काही लोकांनी मनमानी अतिक्रमण केले आहे. यामुळे गावातील स्थानिक गरजू लोक प्लॉटसाठी वंचित राहत आहेत. या संदर्भात गावातील सामाजिक कार्यकर्ते राहुल कडू, शुभम कडू, राजा ठाकरे, योगेश चौधरी, रोशन गवळी, सागर गवळी, रोहित दुधकवडे, आदित्य वांढरे, यश राहिले, ओम कडू, विशाल लांजेवार, मोरेश्वर ससानकर, शुभम वरठे, आदित्य गवळी, मेघराज सोसागडे, सूरज वाघमारे, आदर्श गावंडे इत्यादींनी सरपंच व सचिव यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की गावात व्यायामशाळा व खेळाचे मैदान अत्यावश्यक असून दरवर्षी मंडईत आयोजित होणाऱ्या दानपट्टा कार्यक्रमासाठी मुलांना सरावाचे मैदानही उपलब्ध नाही. मात्र शासकीय जमिनी घरबांधणीसाठी बाहेरच्या लोकांना देण्यात येत आहे. ही बाब गावाच्या विकासासाठी बाधक आहे. त्यामुळे सर्व शासकीय जमिनीचे योग्य नियोजन करून स्थानिकांना प्राधान्याने प्लॉट देण्यात यावेत, तसेच अतिक्रमणाची चौकशी करून कार्यवाही व्हावी अशी मागणी करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर जिल्हा ग्रामीण.